शिरोळ तालुका शिवसेना प्रमुखपदी संजय अनुसे. शिरोळ तालुका शिवसेना उबाठा प्रमुखपदी संजय अनुसे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याबाबतचे वृत्त मंगळवारी प्रसिद्ध झालं. शिवसेना उबाठा गटाच्या शिरोळ तालुका प्रमुखपदी तेरवाड येथील माजी सरपंच संजय अनुसे यांची नियुक्ती शिवसेनेकडून करण्यात आली आहे.
शिरोळ तालुक्यामध्ये पक्षवाढीचा प्रयत्न करण्यासाठी त्यांची नियुक्ती करण्यात आली असल्याचे सांगण्यात आले. यावेळी बोलताना नूतन तालुका प्रमुख संजय अनुसे म्हणाले, आतापर्यंतच्या राजकीय कारकिर्दीमध्ये शिवसेनेशी निष्ठावंत राहिलोय, याचे फळ मला दुसऱ्यांदा तालुका प्रमुख म्हणून मिळालंय. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेला ऊर्जित अवस्था घेण्यासाठी प्रत्येक गावामध्ये नवीन शाखा स्थापन करणार असून शिवसेना बूथ कमिटीच्या माध्यमातून पक्ष बळकट करण्याचा प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितलं.
आज शिवसेना प्रमुख आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या आशीर्वादाने आमचे जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, या ठिकाणचे आमदार उल्हासदादा, आमचे जिल्हा स राज्य संघटक चंगेजभाई पठाण, आमचे सर्व उपतालुका प्रमुख, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख यांच्या सर्वांच्या प्रयत्नानं, या सर्वांच्या संमतीनं या विधानसभेच्या तोंडावर आज माझी तालुका प्रमुख म्हणून निवड झाली. सर्वांना सोबत घेऊन जिल्हा प्रमुखांच्या मार्गदर्शनाखाली, उपजिल्हा प्रमुख आहेत, या ठिकाणी संघटक आहेत, आमदार आहेत, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या तालुक्यामध्ये शिवसेना रुजवणे आणि जे द मशाल या ठिकाणी जी परत दोन हजार एकोणीसला जे आम्हाला जो थोडासा विश्वासघात झाला, तो विश्वासघात या दोन हजार चोवीसला भरून काढून परत हे मशाल चिन्ह या ठिकाणी आणण्याची जबाबदारी आमच्यावर टाकलेली आहे आणि आम्ही सर्वजण मिळून ती जबाबदारी पार पाडू.
यावेळी शिरोळ तालुक्यामधून शिवसेना राज्य संघटक चंगेज खान पठाण, माजी आमदार उल्हास पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगडे, उपजिल्हाप्रमुख मधुकर पाटील, माजी तालुका प्रमुख दयानंद मालवेकर, माजी शहर अध्यक्ष राजू आवळे, माजी उपसरपंच जालिंदर शांडगे, मिलिंद गोरे, युवराज घोरपडे आदींनी त्यांचा सत्कार केला. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.